या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
शेतकऱ्यासाठी अहोरात्र झगडतो आहे. मार्केट कमिटीला पूर्ण गिळायचा प्रयत्न चालू आहे. तू इकडून ये, मी तिकडून येतो, सगळे मिलेभगत होऊन संपूर्ण, मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु त्या शेतकऱ्यांना तिथं मार्केट कमिटीत गेल्यावर पिण्याच्या पाण्यातसुद्धा सोय नाही.
solapurkrushi utpanna bazar समितीच्या निवडणुकीत दिवसेंदिवस अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत आणि त्यात चारही बाजूने जोरदार फिल्डिंग लावली जात आहे. यातच भाजपाचे कट्टर समर्थक म्हणून परिचित असलेले उमेश सुरेश माळलेवाडी यांनी ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटकातून निवडणूक लढवत असल्याने भाजपाचे डोकेदुखी वाढली आहे. मागील सर्व संचालक मंडळ यांनी शेतकऱ्यांच्या हिताचे एकही निर्णय घेतला नाही आहे. शेतकऱ्यांच्या हितापेक्षा स्वतःचे हित साधून घेतले आहेत. पुन्हा तेच लोकांनी मार्केट यार्डमध्ये जाऊ इच्छितात, त्यांना रोखण्याची हीच योग्य वेळ आली आहे, अशी टीका करत मतदार राजांना आवाहन देखील उमेश मळलेवाडी यांनी केलं. दरम्यान अक्कलकोटचे आमदार तथा भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने आणि जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश शापुरे यांना सोबत घेऊन बाजार समितीची मोहीम सर करण्यासाठी प्लॅन आखलाय. मात्र त्यांना भाजपचे जुने नेते तथा माजी मंत्री सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी एकत्र येऊन शह दिलाय. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना आणि काँग्रेसमधील काही नेत्यांनी साथ दिली आहे. त्यामुळे ही निवडणूक रंगतदार वळणावर आली आहे.
माझे नाव उमेश सुरेश मळेवाडी, मी राहणार राजूर, तालुका दक्षिण सोलापूर. मी एक शेतकरी कुटुंबात माझा जन्म झालेला आहे. मी शेतकऱ्यासाठी अहोरात्र झगडतो आहे. सध्या बोलायचं म्हटलं तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सार्वत्रिक 2025 निवडणूक चालू आहे. सध्या सगळ्यांनाच माहीत आहे, सगळे मार्केट कमिटीला पूर्ण गिळायचा प्रयत्न चालू आहे. सगळे लोक तू इकडून ये, मी तिकडून येतो, सगळे मिलेभगत होऊन संपूर्ण, मी कोणाचं नाव घेत नाही, परंतु सगळे जे मिलेभगत होऊन संपूर्ण मार्केट कमिटी गिळायचा त्यांचा 100% प्रयत्न आहे. त्यासाठी शेतकऱ्यांसाठी तळमळीनं कोण झगडायला तयार नाही. आता सध्या मार्केट कमिटीची अवस्था एवढं वाईट झालेलं आहे. सध्या शेतकऱ्यांना तिथं मार्केट कमिटीत गेल्यावर पिण्याच्या पाण्यातसुद्धा सोय नाही, शौचालय नाही आणि शेतकऱ्यांना तिथं हमीभाव भेटत नाही आणि तिथलं दुकानदार भयंकर त्रास देतात शेतकऱ्यांना, योग्य दर देत नाही आणि जास्तीत जास्त सगळं टक्केवारी काम आहे, सगळे मिलेभगत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांच्या हक्काचं बिल मिळावं, हक्काचं जे काय ते बिल व्यवस्थित देत नाही, वेळेवर देत नाही. त्यासाठी मी शेतकऱ्यासाठी आज मार्केट कमिटीला ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल गटातून मी निवडणूक लढवत आहे. माझं चिन्ह आहे रिक्षा. रिक्षा या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड मतांना मला विजय करावं असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि शेतकऱ्यासाठी मी लढतो आहे. कुठला पक्षपात जात काय नाही, मी सर्वसमावेशक फक्त माझा शेतकरी एकच जात आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि हितासाठी मी लढतो आहे. मी सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांना मी आव्हान करतो, कुठल्याही आमिषांना बळी न पडता शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करा. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये आपल्याला मतदान हे असं एक शस्त्र दिलेलं आहे, ह्या शस्त्रामध्ये आम्ही न्याय मिळवून देऊ शकतो. त्यासाठी माझं अजून एकदा कळकळीची विनंती आहे, ह्या आर्थिक दुर्बल घटकातून मी उभा आहे. रिक्षा या चिन्हावर पुलीचा शिक्का मारून मला प्रचंड मताने विजय करून द्यावं आणि मी शेतकऱ्यासाठी मी मदत करायला तयार आहे.